नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आणलेले आहेत सुंदर असं व्हाईट कलेक्शन, खूप छान आहे. अगदी सुंदर सोबर हटके पॅटर्न आणलेला आहे. ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी नक्कीच नक्कीच ऑर्डर करा मैत्रिणींनो. खरोखर खूप छान पॅटर्न आणलेला आहे, व्हाईट आहे आणि तो नक्कीच आवडणारा आहे. आणि आता आपली महाशिवरात्र पण आलेली आहे 4 दिवसावरती. जर कोणाला जर घालायची असेल ना ही साडी, सगळ्यात सुंदर साडी आहे. कपडा डोला सिल्कमध्ये जाणार आहे. पॅटर्न दाखवते तुम्हाला, मस्त असं आहे, खरोखर सुंदर आहे. हे बघा मैत्रिणींनो, छान असं सुंदर असं पॅटर्न आणलेलं आहे, सुंदर आहे. कमळ आहे, कमळाच्या याच्यामध्ये तुम्हाला नंदी पण आहे. म्हणजे तुम्ही महाशिवरात्रीला ही साडी 100% घालणार आहात अशी साडी आणलेली आहे. खूपच बेस्ट आहे. ऑल ओव्हर साडीला काठ तुम्हाला असे सुंदर जाणार आहे. मस्त असे कमळ आहे आणि सुंदर असे नंदी बसलेले आहेत. खूपच सुंदर साडी आहे. मस्त असे काठ आहेत व खालच्या साईडला मोठे काठ दिलेले आहेत आणि वरच्या साईडला छोटे काठ दिलेले आहेत. त्याच्यामुळे हे बघा, वरच्या साईडला तुम्हाला असे छोटे काठ दिलेले आहेत. खूप बेस्ट आहे. कपडा एकदम सुंदर क्वालिटीचा आहे आणि डोला सिल्कचा कपडा आहे, त्याच्यामुळे बिनधास्त घ्या. आणि हे सगळं डिजिटल प्रिंट आहे त्याच्यावरती, मस्तच मस्तच आहे, खूपच छान आहे. अगदी लिमिटेड स्टॉक आणलेला आहे मैत्रिणींनो. ज्याला कोणाला पाहिजे असेल ना तर त्यांनी नक्की घ्या, खूपच बेस्ट जाणार आहे. काठ पण बघा एकदम मऊ आहे, असं सॉफ्ट कपडा आहे असा. ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशीच जाणार आहे. मध्ये तुम्हाला अशी बुट्टी जाणार आहे कमळाची, अशी बुट्टी आहे, कमळच आहे त्याच्यामध्ये. ही मध्ये मध्ये तुम्हाला अशी बुट्टी जाईल आणि काठाला तुम्हाला सुंदरच साडी आहे, खूपच छान आहे. व्हाईट बेस आहे पूर्ण, मस्त आहे. बघा मैत्रिणींनो, आवडत असेल ना तर नक्कीच घ्या. आणि आपल्या महाशिवरात्रीसाठी तर एकदम सुंदर साडी आहे मैत्रिणींनो. प्राइस आहे या साडीची फक्त आणि फक्त 670 रुपये. ज्याला कोणाला आवडली त्यांनी नक्कीच बाय करा, बेस्ट आहे. फक्त लिमिटेड स्टॉक आणलेला आहे. ज्याला कोणाला घ्यायची आहे त्यांनी फायनली बुक करा आपली साडी.
नंदी पण किती गोड दिलेला आहे बघा त्याच्यावरती. आणि हे सगळं डिजिटल आहे, हे पेंट वगैरे काही नाहीये, हे सेल्फ डिझाईन आहे, त्याच्यामुळे हे जाण्याचा वगैरे प्रश्नच पडत नाही. तर चला तर मैत्रिणींनो, आवडत असेल तर नक्की घ्या. आणि अजून एक पॅटर्न आहे व्हाईटमध्ये दाखवते, तो लिनन कॉटनमध्ये आहे. हा लिनन कॉटनमध्ये आहे, तो डोला सिल्कमध्ये आहे. तुम्ही दोन्ही सुद्धा यूज करू शकता. मस्त आहे साडी. साडीला फिनिशिंग वगैरे खूप प्रॉपर आहे. काठ तुम्हाला ग्रे बेस दिलेला आहे आणि सेल्फ आहे, ते काही लेस वगैरे काहीही नाही. आणि ही सगळी डिजिटल प्रिंट दिलेली आहे त्याच्यावरती. ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला, या साडीची प्राइस जाणार आहे 550 रुपये, फक्त आणि फक्त 550 रुपये. ज्याला ही साडी आवडत असेल तर त्यांनी नक्कीच घ्या, सुंदर आहे. त्याच्यामध्ये हा दुसरा एक पॅटर्न आहे, दाखवते. हा लिनन कॉटनचा दाखवते तुम्हाला. साडी ऑल ओव्हर तुम्हाला अशी जाणार आहे, खूप छान आहे, मस्त आहे. नमस्कार वहिनी, नमस्कार. सुंदर आहे बघा, सुंदर अशी साडी आणलेली आहे, व्हाईट बेसमध्ये आहे. आपली महाशिवरात्रीसाठी खास सुंदर अशी साडी आणलेली आहे बघा. आणि डोला सिल्कचा कपडा आहे, काठ बघा मस्त अशी आहे, सॉफ्ट साडी आहे. त्याच्यावर सुंदर असा नंदी पण दिलेला आहे. म्हणजे ही साडी आपण नक्कीच महाशिवरात्रीला आपण घालू शकणार आहात. आणि सगळ्यात हटके, अगदी हटके साडी आहे. प्राइस याची जाणार आहे 670 रुपये, 670 रुपये ह्या साडीची प्राइस आहे, 670. खूप छान साडी आहे, मिस करू नका मैत्रिणींनो, खरोखर छान साडी दिलेली आहे. त्याच्यामध्ये हा लिनन कॉटन एक आहे मस्त असा, आणि त्याच्यात अजून ही एक डिझाईन आहे. हे दोन्ही सुद्धा लिनन कॉटन आहे. तुम्ही महाशिवरात्रीसाठी बेस्ट ऑप्शनलला घालू शकता. सुंदर असे गुलाब आहेत, सेल्फ आहेत, ते काही तुमचं जाणार वगैरे काही नाही. साडी एकदम सुंदर आहे, धुतल्यानंतर साडी मस्त अशी भरेल सुद्धा. या दोन डिझाईन आहेत व्हाईटमध्ये, ही प्रॉपर व्हाईट आहे आणि थोडी क्रीमिश कलर आहे आणि ग्रे काठ दिलेले आहेत त्याला. पदर वगैरे सगळं आहे, ब्लाऊज पीस पण आहे, डिझाईनचा ब्लाऊज पीस आहे त्याच्यामध्ये, म्हणजे बारीक बुट्टीचा पीस आहे त्याला. ज्याला कोणाला घ्यायची त्यांनी घ्या नक्कीच, सुंदरच आहे साडी. आणि ही जाणार आहे 670 रुपये आणि ही जाणार आहे तुम्हाला साडी 550 रुपये.
नमस्कार नमस्कार. सुंदर ताई, हे बघ सुंदर साडी आलेली आहे, खरोखर छान साडी आहे. बघ तुला पाहिजे असेल तर. डोला सिल्कची साडी आहे, खूप सुंदर आहे. हटके पॅटर्न आणलेला आहे काहीतरी महाशिवरात्रीसाठी, खूप सुंदर साडी आहे. आणि नेसल्यावरती ही बघ अशी लुक जाणार आहे. ब्लाऊज पीस पण तुम्हाला मस्त असे छोटे छोटे कमळ आहेत, ब्लाऊज पीसवर सुद्धा कमळ आहेत छोटे छोटे. तर बघ ताई, आवडली तर नक्की घे, सुंदर साडी आहे. हे बघ याच्यामध्ये अशी बुट्टी जाणार आहे ऑल ओव्हर. आणि ही साडी आहे कमळ प्लस नंदी, खूप छान साडी आहे. आवडली तर घे नक्कीच, सुंदर आहे. प्राइस जाणार आहे याची 670 रुपये. आणि हा पॅटर्न अगदी अगदी आपण आहे ना हटके पॅटर्न आणलेला आहे, खूप बेस्ट आहे.
पिना पाहिजे होत्या.
घेतेस का तू?
कितीला आहे?
5ला 1 आहे, 10ला 3. बघ मस्त आहे, पाहिजे असेल तर नक्की सांग. आणि नमस्कार, खूपच लेट जॉईन होता बाबा तुम्ही.
पाचच्या दोन का तीन? पाचच्या दोन येतात नाही.
5ला 1, 10ला 3. साडी बघून घ्या कशी आहे, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आपल्या यूट्यूब चॅनलला. महाशिवरात्रीसाठी स्पेशल साडी आणलेली आहे, आवडली असेल तर नक्की बाय करा किंवा आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा किंवा साडीचा स्क्रीनशॉट पाठवा आणि ही साडी आपल्या घरी घरपोच मिळवा. प्राइस जाणार आहे 670 रुपये.
त्या ब्लॅक पिना पण पाहिजे होत्या.
2 मिनिटं झालंय माझं, फक्त बाय करते आणि. चला तर मैत्रिणींनो, आज हे दोन कलेक्शन दाखवलेलं आहे. आवडलं असेल तर नक्की घ्या, सुंदर साडी आहे, बेस्ट आहे. वरती तुम्हाला असे छोटे काठ जाणार आहे, खाली तुम्हाला ब्रॉड काठ आहे. दोन पॅटर्न दाखवलेले आहेत, हा डोला सिल्क प्लस हा कॉटन, मस्त सॉफ्ट कपडा आहे एकदम. ही 550 रुपये, ती 670 रुपये. तर चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. आपण भेटू आता उद्याचा लाईव्हला. सुंदर कलेक्शन आणलेलं आहे, उद्या सुद्धा सुंदर अशी साडीच दाखवणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आता पुरतं एवढंच. Bye bye.